या ठिकाणी सात बारावर पन्नास लाखाचा एक कोटीचा बोजा टाकला गेलेला आहे. उत्खनन केलं म्हणून असे आरोप केले. इकडे दिवसा ढवळ्यात तुम्हाला माहिती आहे, त्या दिवशी अजितदादा पवारांनी तर एका डीवायएसपीला बोलले, त्यांचे कार्यकर्ते करतात. मी कोणी करावं असं मुळीच म्हणणार नाही, परंतु चुकीचे आरोप करून म्हणजे ही कार्यकर्त्याला नामवरून करायची एक वेगळी शक्कल आहे. हे असे ऐकत नाही ना, मग यांच्या सातबाऱ्यावर बोजा टाका, मग यांना कर्ज मिळत नाही, अशा वेगवेगळ्या गोष्टी होतात शेतीच्या. आहे ना, अजितदादांचा तिथला कोण सचिन कांबळे नावाचा आमदार, तो नावाला अजितदादांचा आहे, पण तो भारतीय जनता पार्टीचाच आहे तो. तो आणि हे माजी खासदार हे स्वतः सगळे स्वतःच, आणि कोणतरी भाऊ आहे त्यांचा अभिजित तिथला निंबाळकर म्हणून. ही मंडळी हे पी ए यांचा उच्छाद आहे सगळ्या फलटणमध्ये, कोणीच बोलत नाही यांच्याविषयी, कोणीच बोलत नाही यांच्याविषयी. परंतु यांनी उच्छाद फक्त फलटण शहरात नाही तर तालुक्यात मांडलेला आहे सगळा. परवा रात्री फलटणमध्ये वैद्यकीय अधिकारी असलेल्या डॉक्टर संपदा मुंडे यांनी ज्या पद्धतीनं स्वतःचा जीव संपवून घेतला, आपल्यालाही सगळ्यांना माहिती आहे, ज्ञात आहे की या डॉक्टरांनी स्वतःच्या हातावर, तळ हातावर सुसाईड नोट लिहिलेली आहे आणि याच्यामध्ये काही नावं सुद्धा लिहिलेली आहेत. मी ट्विटच्या माध्यमातून आपल्यापर्यंत काही पेपर्स रात्री पोहोचवले, रात्री उशिरा माझ्याकडे आल्यानंतर, आणि या पेपर्समध्ये सुस्पष्टपणे काही गोष्टी लिहिलेल्या आहेत. या डॉक्टरांनी दिनांक एकोणीस सहा दोन हजार पंचवीसला एक पत्र पोलीस उपाधीक्षकांना लिहिलेलं आहे की त्यांचे अधिकारी या डॉक्टरांशी कशा पद्धतीनं गैरवर्तन करतात याचं एक पत्र लिहिलेलं आहे एकोणीस सहा दोन हजार पंचवीस. त्याच्यानंतर पुन्हा याच्यावर काय कारवाई झाली हे विचारण्यासाठी सुद्धा त्यांनी तेरा आठ दोन हजार पंचवीसला माहितीच्या अधिकारामध्ये पत्र उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांना लिहिलेलं आहे. आणि त्याच्यानंतर अतिशय डिटेल असं पत्र चार पानाचं तक्रारीच्या जी चौकशी समिती याच्यात नेमली होती त्या तक्रारीच्या संदर्भात खुलासा देण्याच्या बाबत स्वतःच्या हस्ताक्षरात एक चार पानाचं पत्र डॉक्टर संपदा मुंडे यांनी लिहिलेलं आहे. या सगळ्या याच्यात सुस्पष्टपणे त्यांनी भूमिका मांडलेली आहे आणि भूमिका मांडत असताना त्यांनी स्थानिक राजकीय नेते, मी रात्री नाव नव्हतं घेतलं, परंतु भारतीय जनता पार्टीचे माजी खासदार या भागाचे निंबाळकर, मला वाटतं रणजित निंबाळकर त्यांचं नाव आहे, एकतीस सात दोन हजार पंचवीसला रात्री राजेंद्र शिंदे आणि नाग टिळक नावाचे त्यांचे पी आहेत, यांच्या फोनवर हे माजी खासदार त्या दिवशी डॉक्टर संपदांशी संपदा मुंडेंशी बोललेले आहेत. आणि बोलण्याचा कशासाठी बोलले तर एक वाहतूकदार आहेत जो बीडचाच आहे, फीड अनफीड देण्याच्या विषयी बीडच्या नावाने त्यांना हिनवलं सुद्धा या पीएनई आणि पोलीस अधिकाऱ्यांनी. परंतु याच्यामध्ये सुस्पष्ट सुस्पष्टपणे सत्तेचा माज दिसतो. भारतीय जनता पार्टीचे या भागाचे माजी खासदार या प्रकरणात सुस्पष्टपणे डॉक्टर संपदा मुंडे यांनी लिहिलेलं आहे की हे दोन पी ए आलेले होते आणि त्यांनी भारतीय जनता पार्टीचे जे कोणी माजी खासदार आहेत त्यांनी मला फोन देऊन मान्य खासदार बोलत आहे असे सांगितले. तेव्हा मी त्यांना फोनवर बोलत असताना मला विचारणा केली की मला असं वाटतं हे त्यांनी पूर्णपणे लिहिलेलं आहे, मी आपल्याला या सगळ्या गोष्टी पाठवलेल्या आहे किंवा पाठवतो. सांगण्याचा अर्थ असा की ज्या पद्धतीनं अशा पद्धतीनं आता या राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, स्वतः या राज्याचे मुख्यमंत्री गृह विभागाचा कारभार सांभाळतात आणि गृह विभागाचा कारभार सांभाळत असताना गृह विभागाच्या कामकाज करणारे लोक सुद्धा कशा पद्धतीनं डॉक्टरांशी आणि एकंदर सगळं त्या भागातील लोकांशी चर्चा केला असं दिसतं की डॉक्टर संपदा मुंडे या सुस्पष्टपणे आपल्या डॉक्टरी व्यवसायाशी प्रामाणिक राहून, शासकीय सेवेशी प्रामाणिक राहून काम करणाऱ्या डॉक्टर आहेत असं स्पष्टपणे दिसतंय. आणि असं असताना त्यांच्यावर वेगवेगळ्या पद्धतीनं मग नुसतं हे एक प्रकरण समोर आलेलं आहे, परंतु अनेक प्रकरण असे आहे की पोस्टमार्टमच्या रिपोर्टमध्ये काहीतरी करा, हे जे कोणी आरोपी कैदी असतात त्यांना फिट करा किंवा अनफिट करा, हा काय प्रकार आहे? हा प्रकार राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांनी नेतृत्वाने करणं अतिशय चुकीचं आहे. ठीक, एखादा आपला कार्यकर्ता असू शकतो, जवळचा असू शकतो, परंतु अशा पद्धतीनं चुकीचं करणं हे अतिशय म्हणजे चूकच आहे. आणि मग असं करत असताना या सगळ्या मंडळीला आणि सगळ्यात महत्वाचं या ठिकाणी पी आय मला वाटतं सुनील का अनिल महाडिक त्यांचं नाव आहे, यांची तर बेमुरवत खोरी तर प्रचंड आहे. आता दहा पंधरा दिवसापूर्वी त्यांचं प्रमोशन होऊन ते नंदुरबारला डीवायएसपी झाल्याची माहिती आहे. या अनिल महाडिक, अनिल का सुनील मला माहित नाही, पण महाडिक आहे, यांना तर खऱ्या अर्थानं बेड्या ठोकल्या पाहिजे. त्यांचे जे सहकारी पी एस I त्यांना सुद्धा अटक केली पाहिजे. आणि हे जे राजकीय पक्षाचे कार्यकर्ते, आता राजेंद्र शिंदे आणि नागटिळक कोण आहे?
माझ्या माहितीप्रमाणे इथले जे स्थानिक माजी खासदार आहे यांचे हे पी ए आहेत, स्वीय सहाय्यक आहेत, यांनीच माजी खासदारांशी बोलणं करून दिलं आणि एका अर्थाने या सगळ्या डॉक्टरांवर संपदा मुंडे यांच्यावर दबाव आणलेला आहे आणि त्यांनी या सगळ्या दबावातूनच त्यांची मेंटॅलिटी इथं विशद केलेली. या पत्राच्या माध्यमातून पोलीस कसे वागत होते, राजकीय पक्षाचे नेते कसे वागत होते आणि त्याच्यामुळं कंटाळून त्यांनी मला वाटतं स्वतःचा जीव गमावलेला आहे आणि म्हणून या सगळ्या लोकांवर कारवाई होण्याची आवश्यकता आहे. ज्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टीचे एक माजी खासदार, ज्या पद्धतीनं त्यांचे सेक्रेटरी, ज्या पद्धतीनं डॉक्टरांशी, वैद्यकीय अधिकाऱ्यांशी तेही प्रकरण एखाद्या प्रकरणात वेगळं आपण डॉक्टरांना सांगू शकतो, पण अशा प्रकरणात पोस्टमार्टम असेल किंवा मेडिकली फिट अनफिट करण्याचा प्रकार असेल, जे आरोपी असतील, ह्या सगळ्यात चुकीचा प्रकार आहे, अतिशय चुकीचा प्रकार आहे. आणि म्हणून ही सत्तेची मस्ती भारतीय जनता पार्टी इथंच नाही, ही समोर आलेली आहे. याच्या पुढेही तिथला कारभार आहे. यांचे हे स्वतः त्यांचं कोणतरी भाऊ आहे अभिजित राजे निंबाळकर, हे तहसीलदार असेल, प्रांत असेल, पोलीस असेल, चोवीस तास वावरत असतात. अनेक गावामध्ये तर वेगवेगळ्या पद्धतीनं गुन्हे जे विरोधात काम करणारे, मग आपचे असतील, एखादे राष्ट्रवादीचे शरद पवार पक्षाचे असतील, आमच्या शिवसेनेचे असतील, यांच्या काही शेतकऱ्यांच्या काही भागामध्ये तर सात बारावर एक एक कोटी दीड दीड कोटीचा पन्नास पन्नास लाखाचा बोजा आहे. काय तर म्हणे यांनी गैर उत्खनन केलेलं आहे, केलेलंच नाही, कुठं काहीच नाही. पण अशा पद्धतीनं कार्यकर्त्यांना मला असं वाटतं सत्तेचा माज दाखवून नामहरम करण्याचा हा प्रकार आहे आणि मला वाटतं याच्याविषयी जनता निश्चित आवाज उठवेल.
तुम्ही निंबाळकरांना
हे या डॉक्टर संपदा मुंडेंचं चौकशी समितीसमोर दिलेलं स्टेटमेंट आहे. त्याच्यात त्यांनी सुस्पष्टपणे लिहिलेलं आहे की त्या दिवशी रात्री मान्य खासदार यांचे दोन पी ए आले. आता पी एनचं नाव मी सांगतो, नाग टिळक आणि राजेंद्र शिंदे, त्याच्यात नाव नाही लिहिलेलं पण मी सांगतो नाव. आणि यांनी यांच्याशी त्यांनी बोलणं करून दिलं. बोलत असताना काय काय बोलले ते ते सुद्धा यांनी याच्यामध्ये लिहिलेलं आहे, लिहिलेलं आहे त्याच्यामध्ये. हे पत्र मी आपल्याला पाठवतो सगळ्यांना, तुम्ही वाचू शकता, हस्ताक्षर चेक करू शकता. याच डॉक्टरांनी आधीचं लिहिलेलं पत्र आहे, याच डॉक्टरांनी माहितीच्या अधिकारात काय काय कारवाई झाली त्याचं पत्र इथं आहे. हस्ताक्षर सगळे एकच आहे.
अजित बोलून.
नाही, बिलकुल बोलू. अशा पद्धतीनं या गावातील, त्या गावाचं नाव आहे माझ्याकडे वाठर निंबाळकर आणि वाखरी, या ठिकाणी सात बारावर पन्नास लाखाचा एक कोटीचा बोजा टाकला गेलेला आहे.
उत्खनन केलं म्हणून असे आरोप केले. इकडे दिवसा ढवळ्यात तुम्हाला माहिती आहे, त्या दिवशी अजितदादा पवारांनी तर एका डीवायएसपीला बोलले, त्यांचे कार्यकर्ते करतात. मी कोणी करावं असं मुळीच म्हणणार नाही, परंतु चुकीचे आरोप करून म्हणजे ही कार्यकर्त्याला नामवम करण्याची एक वेगळी शक्कल आहे की असे ऐकत नाही ना, मग यांच्या सातबाऱ्यावर बोजा टाका, मग यांना कर्ज मिळत नाही, अशा वेगवेगळ्या गोष्टी होतात शेतीच्या.
तुम्ही जे
मला असं वाटतं याच्यासाठी तक्रारीच्या सिस्टीम आहेत. जिल्ह्याला डीएचओ असतात, वैद्यकीय खात्याचे अधिकारी असतात, डायरेक्टर असतात, मंत्री असतात, सचिव असतात. यांच्याकडेच का होतं असं? यांच्याकडेच का होतं? आम्ही राजकीय क्षेत्रात काम करतो ना, आम्हालाही अशा पद्धतीनं फोन येतात ना, डॉक्टरांना बोलावं लागतं ना. परंतु ज्या पद्धतीनं तिथल्या पी आयचं ज्या पद्धतीनं वर्तणूक आहे ती पण चूक आहे, काही अधिकाऱ्यांची सुद्धा चुकीची वर्तणूक आहे. मला वाटतं अशा पद्धतीनं महिला अधिकाऱ्यांची ह्या वागण्याच्या पद्धती नाही. एकीकडे लाडकी बहीण म्हणायचं आणि एकीकडे आपल्या बहिणींना अशा पद्धतीनं त्रास देण्याचा असा दुटप्पीपणा आत्ताच्या घडीला या राज्यात चालूला दिसतो. या प्रकरणात
धनंजय मुंडे पण म्हणतात की एस I
बिलकुल दिलं पाहिजे. याविषयी धनंजय मुंडे जी मागणी करतात त्या मागणीशी मीही सहमत आहे. आम्हीच अशा पद्धतीनं मागणी करू. सातारा जिल्ह्यातला कोणताही अधिकारी याच्या चौकशीला असता कामा नये. निष्पक्षपातीपणा ज्या अधिकाऱ्यांच्या याच्यात आहे, या महाराष्ट्रातले काही अधिकारी निश्चित चांगले आहेत, अशा महिला अधिकाऱ्यांची टीम याच्यासाठी माननीय मुख्यमंत्र्यांनी नेमली पाहिजे. ते स्वतः गृहमंत्री आहेत आणि या प्रकरणाची चौकशी होत असताना पोलीस अधिकारी, राजकीय पक्षाचे जे नेते आहेत यांच्यावर पूर्णपणे कडक कारवाई झाली पाहिजे. एखाद्या थातूर मातूर कॉन्स्टेबलला बळी देऊन होणार नाही. यातला पी I Mahadik असतील, माजी खासदारांचे पी असतील, मी तर म्हणेल माजी खासदारांना सुद्धा याच्यात आरोपी केलं पाहिजे, कारण हे काम त्यांचं नाही. अशा पद्धतीनं अशा केसमध्ये कोणत्याही अधिकाऱ्यांना मेडिकल फिट अनफिट असेल तर याला आणखी अथॉरिटी आहे ना, याला आणखी अथॉरिटी आहे ना. दोन दोन दिवस कोणताही डॉक्टर कोणत्याही पेशंटला ऍडमिट नाही करून घेत. उलट त्यांना फिट करून सोडलेलं कधी बरं असतं बऱ्याच वेळेस, कारण डॉक्टरांना तर खऱ्या अर्थानं बेडचे प्रॉब्लेम्स आहेत, उपचाराचे प्रॉब्लेम्स आहेत बऱ्याच ठिकाणी, आणि त्यामुळे पोलिसांचे आरोप स्वतःची कातडी बचावण्यासाठी आहे. पोलीस डॉक्टर नाही आहे, पोलीस पोलीस आहे. डॉक्टरांनी डॉक्टरांचं काम केलं, पोलीस मग पोलीस पोलीस कोण ठरवणार आहे फिट का अनफिट? पोलीस ठरवणारे थोडी, डॉक्टर आहेत ना, सरकारने नेमलेले ना, त्या पास झालेल्या आहेत ना, शिक्षेल शिकलेल्या आहेत ना, त्या त्याच्यावर जे काय असेल तर त्या तक्रारी केल्या पाहिजे. परंतु जाणीवपूर्वक रात्री बारा बारा वाजता एखाद्या महिला अधिकाऱ्यांना फोन करून अशा पद्धतीनं दबाव आणणं हा सुद्धा चूक आहे, हा सुद्धा महिलावर अन्याय अत्याचाराचा प्रकार आहे. मग त्यांनी आत्महत्या करण्यास प्रवृत्त करणं हा दुसरा प्रकार आहे.
आणि म्हणून पोलीस काही जरी म्हणत असतील तरी या सगळ्या पी आयवर सुद्धा सगळ्यात आधी ते महाडिक कोण आहे त्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. हे खासदारांचे पीए यांच्यावर गुन्हा दाखल, आणि मी तर म्हणतो खासदार माजी खासदारांना सुद्धा आरोपी केलं पाहिजे.
या महाडिकांना केलं.
महाडिकांना दिलेले पत्र इथं आहेत आधीपासूनचे, त्यामुळं दुर्लक्षच केलं. आज नऊ, आज किती तारीख आहे? सव्वीस आहे. परवा त्यांनी आत्महत्या केलेली आहे. त्याच्या आधीचे पत्र मी तुम्हाला मुद्दाम दाखवले ना, हे पत्र कितीचं? एकोणीस सहाचं आहे. यात म्हणजे सहा म्हणजे जून महिना. नंतर त्यासाठी आठवण करून दिली त्यांनी की या चौकशीचं काय झालं, त्याचं सुद्धा पत्र त्यांनी समजा जून जुलै ऑगस्टमध्ये दिलेलं आहे. दोन्ही पत्र दिले त्यांनी, मग आठवण करून दिली ना त्यांना. याच्या
नाही नाही पण एखाद्या.
ज्याचे हात एखाद्या महिलेच्या भगिनीच्या आत्महत्येत गुंतलेले आहेत, आम्ही मी मुख्यमंत्र्यावर बिलकुल टीका करणार नाही, सांगेल की मुख्यमंत्र्याच्या विषयी आम्हाला आदर आहे आणि आदर असताना मी त्यांना हेच आवाहन केलं की ज्याचे हात अशा पद्धतीनं बरबटलेले आहे अशा लोकांचा कोणताही कार्यक्रम आपण केला नाही पाहिजे, अशा लोकांना पार्टीतून दूर केलं पाहिजे. असे लोक जे महिलांचा सन्मान करत नाही किंवा महिलांवर अशा पद्धतीनं त्यांना काम करण्यासाठी प्रवृत्त करण्याचा प्रयत्न करतात मेडिकल ऑफिसर सारख्या अधिकाऱ्यांना, त्यांच्यावर पक्षाने सुद्धा कारवाई केली पाहिजे आणि गुन्हे दाखल झाले पाहिजे.
या प्रकरणाशी संबंध आहे का?
आहे ना, अजितदादांचा तिथला कोण सचिन कांबळे नावाचा आमदार, तो नावाला अजितदादांचा आहे पण तो भारतीय जनता पार्टीचाच आहे तो तो आणि हे माजी खासदार हे स्वतः सगळे स्वतःच, आणि कोणतरी भाऊ आहे त्यांचा अभिजित तिथला निंबाळकर म्हणून. ही मंडळी हे पीए यांचा उच्छाद आहे सगळ्या फलटणमध्ये, कोणीच बोलत नाही यांच्याविषयी, कोणीच बोलत नाही यांच्याविषयी. परंतु यांनी उच्छाद फक्त फलटण शहरात नाही तर तालुक्यात मांडलेला आहे सगळा. हे पहा, या पत्र तुम्ही वाचा, त्याच्यात सगळं लिहिलेलं आहे की या पद्धतीनं एका महिला अधिकाऱ्यांना अशा पद्धतीनं पोलीस अधिकारी असतील, राजकीय पक्षाचे नेतृत्व असतील, यांनी अशा पद्धतीनं एका चांगल्या निष्पक्ष महिला अधिकाऱ्याला दबाव टाकणं हे चुकीचं आहे. माझं म्हणणं आहे की आपण गुन्हा केला तर त्याची शिक्षा भोगायला आपण तयार असावं, कोणत्याही गुन्हेगाराला आपण पाठीशी घातलं नाही पाहिजे. ही भूमिका आपली सगळ्यांचीच असली पाहिजे, माझी सुद्धा असली पाहिजे, मी विरोधी पक्षात आहे माझी असली पाहिजे, सत्ताधाऱ्यांची असली पाहिजे. शेवटी गुन्हेगार गुन्हेगार असतो, तो कोणाचाच नसतो. हे पहा, ज्या अर्थी पी आय दर्जाचा अधिकारी एक प्रमुख अधिकारी असतो कोणत्याही पोलीस स्टेशनचा, शेवटी एस पी किंवा सी पी हे सगळ्यात शेवटचा पर्याय असतो. सगळ्यात आधी सर्वसामान्य जनतेचा संबंध येतो पी आयशी, तो कुठले असेल, मुंबई असेल, फलटण असेल, नागपूर असेल, बुलढाणा असेल, कुठं का असेल, सगळ्यात आधी पी आय हा महत्वाचा अधिकारी आहे. आणि जर हा पी आय वैद्यकीय अधिकाऱ्यासारख्या जबाबदारी पार पडणाऱ्या एका महिला अधिकाऱ्यांच्या विषयी असं वागत असेल, अशा पद्धतीनं वर्तणूक ठेवत असेल, अशा पद्धतीनं दबाव आणत असेल, तर गृहमंत्री करतात काय?
गृह विभाग करतो काय? बरं, ह्या तक्रारी ऑफिशियली आलेल्या आहे. त्या डॉक्टरांनी पी आयचे जे वरिष्ठ आहे त्यांच्याकडे तक्रारी केलेल्या आहेत आणि मला असं वाटतं अशा तक्रारीकडे दुर्लक्ष केल्यामुळं हा प्रकार जर वेळीच या सगळ्या गोष्टीची दखल घेतली असती. काय राजकीय वळण आहे? त्या डॉक्टरने हातावर लिहिलेलं चूक आहे, त्या डॉक्टरने लिहिलेले पत्र चूक आहे. तिने याच्यात सुस्पष्ट लिहिले. आता मी एवढं तुमच्यासमोर वाचायला वाचत नाही मी, पण हे तुम्हाला पत्र देतो. त्यांनी पूर्णपणे या भगिनीने लिहिलेलं आहे तिची मानसिकता याच्यात काय काय झालेली म्हणून, काय काय झालेली आहे याच्यात पूर्णपणे तिच्यात लिहिलेलं आहे. तिच्यात त्यानं स्पष्टपणे त्या खासदारांचं नाव लिहिलेलं आहे, माजी खासदारांचं नाव लिहिलेलं आहे. मी तुम्हाला सांगतो की माझ्याकडे तर तक्रारी अशा आल्या की ह्या खासदारांचा, माजी खासदारांचा इतका राजकीय दबाव आहे की कित्येक सामान्य माणूस यांच्या पक्षाचे नसल्यावर जर यांचा साधा गुन्हा असेल तर यांच्यावर तीनशे सात करा, यांच्या पक्षाच्या लोकांनी तीनशे सातचा गुन्हा केला असेल तर त्याच्यावर तीनशे चोवीस करा. मी तर म्हणतो या महाडिकांच्या काळातल्या मागच्या दोन वर्षातल्या काळातल्या सगळ्या गुन्ह्याची चौकशी पुन्हा एकदा झाली पाहिजे आणि महाडिकच्या काळातली तर सगळीच झाली पाहिजे. महाडिक हा दलाल आहे, दलाल. महाडिक हा जो पी आय आहे हा दलाल आहे तिथल्या माजी खासदाराचा आणि तिथल्या आताच्या आमदाराचा. पोलिसांनी पोलिसांची ड्युटी केली पाहिजे. पोलिसांनी दलाली एक एक उन्नीस वीस करू शक होऊ शकते एखाद वेळेस, थोडंसं एखाद्या बाजूला पारडं झुकू शकतं, पण कधी पूर्ण एकांगी पारडं नाही झुकू शकत कधीच. या महाराष्ट्रात तरी असं होऊ शकत नाही. या महाराष्ट्रातले पोलीस नाही आहेत तसे, असं माझं स्पष्ट मत आहे. पण हे काही महाडिक सारखे लोक आहेत ना, याच्यामुळे अख्खं पोलीस दल बदनाम होतं असं माझं मत आहे. त्यामुळे या महाडिक आहे ना, हा दलाली करतो, हा बटीक झालेला आहे काही लोकांचा. याचं प्रमोशन पण थांबवावं, याच्यावर गुन्हा दाखल करावा आणि याच्यावर कारवाई करावी.
म्हणजे हाच मुख्य आरोपी असं म्हणायचं का तुम्हाला?
तोच आहे, एका याच्यात लिहिलंय तोच आहे. नंतर हे सह आरोपी सगळे माजी खासदार आणि पी एन केलं पाहिजे. हे पहा, एकनाथ शिंदेंना दिल्लीला जाऊन काही होणार नाही, हात हलवत परत यावं लागेल. शेवटी भारतीय जनता पार्टी म्हणा किंवा देवेंद्र फडणवीस म्हणा, हे काही एकटे निर्णय घेत नसतील, तेही पार्टीचे आहेत, पार्टीची ही पॉलिसीच असेल. आणि म्हणून एकनाथ शिंदे हे दिल्या भाकरीचे आणि सांगितल्या कामाचे, ग्रामीण भागातली म्हण आहे, दिल्या भाकरीचे आणि सांगितलेलं काम, जेवढी दिली तेवढी खायची, जेवढं सांगितलं तेवढं करायचं. बाकी कोणतेही अधिकार एकनाथ शिंदेना नाही. जेवढ्या जागा दिल्या तेवढ्या लढाव्या लागेल, नसेल लढायच्या तर नका लढू, अशा पद्धतीनं स्पष्टपणे भारतीय जनता पार्टी सांगेल. आणि मला वाटतं ती वेळ आता जवळ आलेली आहे. न्यायव्यवस्थेविषयी बोलणं चूक आहे, पण तुम्ही मागे बोललो, कबुतराची सुनावणी होते, कुत्र्याची सुनावणी होते, भटक्या कुत्र्याची सुनावणी सुप्रीम कोर्टात ताबडतोब होते, कबुतराची सुनावणी होते, परंतु शिवसेना पक्ष जो शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांनी स्थापन केलेला आहे त्या पक्षाच्या याचिकेवर लवकर सुनावणी होत नाही, एवढंच मी सांगेल. बाकी मी कोणाच्या विरोधात बोलणार नाही, परंतु कुत्रे आणि कबुतराच्या सुनावण्या कोर्टात लवकर होतात, परंतु शिवसेना पक्षाची जी काही भूमिका आहे त्याची सुनावणी कोर्टात तीन तीन वर्ष होत नाही, समजून घ्या. हे भारतीय जनता पार्टी करतच आलेली आहे की याच्या या सगळ्या गोष्टीचं राजकीयकरण करणं, शेवटी पूजा पूजा आहे. उत्तर भारतीय बांधव करतात, त्याला काही कोणाचं काही विरोध असण्याचं काही कारण नाही आहे, परंतु त्याचं राजकीयकरण करून राजकीय फायदा घेण्याचा प्रयत्न भारतीय जनता पार्टी करत आलेली आणि करत राहणार. भारतीय जनता पार्टीला पावलोपावली राजकारण दिसतं. अनेक विषय सांगता येईल, योग्य वेळी आपण सांगत बसू, परंतु प्रत्येक ठिकाणी भारतीय जनता पार्टी चांगल्या भाषेत सांगायचं तर आपला उल्लू कसा सरळ करता येईल असा प्रयत्न. हे लिहिणं झालं. आज भारतीय जनता पार्टी या राज्यामध्ये जाती जातीत भांडणं लावते, हिंदू मुस्लिम लावते, हिंदूमध्ये मराठा मराठेतर लावतं, ब्राह्मण ब्राह्मणेतर, दलित दलितेतर, दलितामध्ये सुद्धा वेगवेगळे वाद लावण्याचं काम भारतीय जनता, आदिवासीमध्ये वाद लावण्याचं काम, प्रत्येक ठिकाणी भारतीय जनता पार्टी समाजा समाजामध्ये भेद करण्याचं काम करते. जर हिंदू म्हणून आपण असतो तर हिंदू एकच राहायला पाहिजे, परंतु या भारतीय जनता पार्टीची कृती जर बघितली या राज्यात, तर या जातीचं, त्या जातीचं, या जातीचं, या याचं, या सगळ्यामध्ये भारतीय जनता पार्टी एक प्रकारे विष पेरत आहे. आणि जातीच्या म्हणजे जी अफूची गोळी म्हणता येईल, इथं जातीचं हे सगळे अफूची गोळी देण्याचा प्रयत्न करतायत आणि यातून स्वतःचं राजकारण साधण्याचा प्रयत्न. मूळ प्रश्नावर भारतीय जनता पार्टी या राज्याचं आत्ताच्या घडीला आर्थिक स्थिती काय आहे, या राज्याची जन महागाईची काय स्थिती आहे, बेरोजगारीची स्थिती काय आहे, अर्थव्यवस्थेची काय स्थिती आहे, शेतकऱ्यांचं नुकसान झालं याच्या नुकसान भरपाईची स्थिती काय आहे, याच्याविषयी भारतीय जनता पार्टी कुठंच बोलत नाही. परंतु एक है तो सेफ है, बटेंगे तो कटेंगे ह्या खोटे नारे देण्याचं काम भारतीय जनता पार्टी करते.
नाही, पण नारा जर दिला जात असेल आणि ते फराळ
ह्या मी सांग ही जे मी बोललो हीच आमची भूमिका आहे ना. एक है तो सेफ आहे म्हणजे काय? एक म्हणजे कोण? एक म्हणजे कोण सांगा ना तुम्ही. एक है तो सेफ म्हणजे धोका कोणाचा आहे? तुमचं सरकार या राज्यात, तुमचं सरकार आहे दिल्लीत, मग तुम्ही कोणापासून अनसेफ आहे जरा सांगा. जर तुम्ही अनसेफ असाल तर मग तुम्ही सत्तेवर कशाला राहता? एक है तो सेफ आहे. तुमचं राज्यात सत्ता, तुमची देशात सत्ता, या देशातल्या पाच दहा पंधरा प्रांतात तुमची सत्ता, मग तुम्ही अनसेफ कोणापासून ते जरा सांगा ना. जर अनसेफ तुम्ही कोणापासून असाल तर तुम्हाला सत्तेवर राहायचा अधिकार नाहीये.
एक आहे तो सेफ आहे म्हणजे काय, याचा अर्थ कोणाकडून तरी अनसेफ आहे. जर तुमची सत्ता असताना तुम्ही जर अनसेफ असाल मग सत्तेवर कशाला राहता? आपण हे सांगावंच लागेल, हे सांगू आम्ही जनतेला. त्यामुळे हे फक्त निवडणुकीसाठीचे अजेंडे आहे. लोकसभा झाली, वर्षभर शांत होते. आता बाकीच्या स्थानिक स्वराज्य असतात तर आता आठवतात त्यांना, सेफ आहे, बटेंगे कटेंगे, मस्जिदीवरचे भोंगे, हे आता आठवतो त्यांना, गोरक्षा आता आठवते. असू द्या ना, भोंग्याचा विषय मी काय म्हणतो, राजसाहेबांनी मांडलेला मुद्दा हा भोंग्याच्या डेसिबल डेसिबलचा आहे आणि तो सरकारने तेव्हाच पाळला. खरं तर उद्धवजींच्या सरकारच्या काळातच त्यांनी सांगितला होता. आणि ओके आहे, ते सुप्रीम कोर्टाने आदेश दिला, त्याचा अंमलबजावणी केली पाहिजे. पण भारतीय जनता पार्टीचे लोक कुठं मस्जिदवर जातात? राजसाहेब कोणत्या मस्जिदवर गेले का काढायला? किरीट सोमय्या मस्जिदवर जातो भोंगा घेऊन, असा काढून आणल्याचा दाखवतो. कुठं हातोडा घेऊन जातो, त्याच्या काय बापाचं राज सगळीकडे चालू आहे. कुठं हातोडा घेऊन जातो, अरे कॉर्पोरेशन आहे हातोडे मारायला, पोलीस आहे भोंगे काढायला, भारतीय जनता पार्टी कशाला लागते? त्याच्यात मंत्रालय आणि सरकार पण ऍड करा, एवढीच माझी त्यांना विनंती आहे. सरकारला ही कारवाई करावी लागेल, कारण ज्यांनी आता ह्या गोष्टी करतात, एक हे तर सेफ आहे, देशभक्तीच्या गोष्टी करतात. इंग्रजाला सरेंडर जाणार झालेल्या व्यक्तीला नंतर इंग्रजांनी बक्षिसी दिली, ते वापस देत आहेत. कोणती देशभक्ती आहे? हे जे प्रकरण आहे सिडको, याच्यात कोणती देशभक्ती आहे? ज्या इंग्रजाला आपल्या देशाच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये सरेंडर झालेलं, फुटीर असलेला जे कुटुंबाला जी जमीन भारत सरकारने काढून गेली होती ती परत देण्याचा निर्णय महाराष्ट्र सरकार करतोय, म्हणजे सिडको करतोय. मी तर याला बाकी सोडून द्या, ते तीस टक्के चाळीस टक्के दलाली कमिशन याच्यात मी बोलत नाही, पण देशभक्ती अँगलने जर आपण बोललो की जो इंग्रजांना आपल्या देशाच्या त्यावेळेसच्या राष्ट्रीय आंदोलन असताना त्याच्या विरोधात सरेंडर झाला, या इंग्रजांनी दिलेली जमीन भारत स्वतंत्र झाल्यानंतर काढून घेण्यात आली, ती जमीन परत देण्याचं महान कार्य आताचं महाराष्ट्राचं सरकार करतंय, सिडको करतंय. मला असं वाटतं मग यांना आपण काय म्हणावं, देशभक्त म्हणावं का? जो देशविरोधी शक्तीला मदत करत होता, इंग्रजाला मदत करत होता, तो देशविरोधी, आणि देशविरोध्याची जमीन काढून घेतलेल्या भारत सरकारची जमीन परत महाराष्ट्र सरकार सिडको देतंय, तो देशप्रेमी देशभक्त कसा होऊ शकतो?
आपण खाली देखील
हे होणार, हा प्रकृतीचा नियम आहे, न्यूटनचा पण नियम आहे. जेवढं दाबलं तेवढं वर जातं, जेवढं वर गेलं तेवढं खाली येत असतं. हा प्रकृतीचा नियम आहे, न्यूटनचा नियम आहे, आणि मला असं वाटतं भारतीय जनता पार्टीला हा लवकरच लागेल लागेल कारण खाली आम्ही खालच्या कार्यकर्त्यांशीही कनेक्टमध्ये असतो, भारतीय जनता पार्टीच्याही कार्यकर्त्यांशी कनेक्ट असतो. त्यांची मानसिकता आत्ताच्या घडीला जर बघितली तर मला असं वाटतं आता ते आम्ही परवा नांदेडला बघितलं जाऊन, ज्या अशोक चव्हाणांना देवेंद्र फडणवीस डीलर म्हणले, आज ते त्यांचे लीडर झाले. तिथले लोक कसे ऍक्सेप्ट करतील की ज्यांनी पूर्ण पाच पंचवीस वर्ष शंकरराव चव्हाण, अशोकराव चव्हाण यांच्यावर जर लढा दिला, आज तेच अशोकराव चव्हाण त्यांचे नेते आहेत. असं अनेक ठिकाणी आहे. आणि म्हणून न्यूटनच्या नियमानुसार या सगळ्या जेवढी भरती होती तशी ओटी सुद्धा होत असती, लक्षात ठेवा.
सर, राज्य सरकारचं का?
राज्य सरकारने जो साडे एकतीस हजार कोटीचं पॅकेज जाहीर केलेलं हे फसवं पॅकेज आहे. मुख्यमंत्र्याची आणि अजितदादा आणि एकनाथ शिंदे साहेबांची त्या दिवशी पत्रकार परिषद बघा, त्यांनी शेतकऱ्यांना तीन हेक्टरला किमान मर्यादेमध्ये कोरडवाहूला साडे अठरा हजार रुपये आणि बागायतीला वेगळं आणि बाकी जे फळबाग आहे त्याला वेगळं अशा पद्धतीनं. पण आत्ताच्या घडीला सगळ्यांना नाही, पण काही लोकांना साडेआठ हजार रुपये आलेले आहे, हेही कबूल केलं पाहिजे. पण सरकारने घोषणा केलेली होती वेगळी, अध्यादेश वेगळा, प्रत्यक्षात मदत वेगळी आहे. याच्या विरुद्ध, कारण दिवाळीच्या आधी हा सगळं देणार असं सांगितलं होतं, खडून गेलेल्या जमिनीला सुद्धा साडेतीन लाख रुपयाची घोषणा केली आहे, परंतु एनडीआरएफचे निकषाचे सत्तेचाळीस हजार रुपये सुद्धा अजून आलेले नाही. आणि म्हणून ही घोषणा फसवी आहे, हे पॅकेज फसवं आहे. याचं लवकरच शिवसेनेच्या वतीनं गावोगाव जाऊन पोस्टमार्टम करण्यात येणार आहे. आम्ही दोन तीन दिवस अजून वाट बघतोय आणि नंतर या सगळ्या विषयात शिव मराठवाड्यामध्ये गावोगाव जाऊन शिवसेना या सगळ्या पॅकेजचं पोलखोल करणार.